नमस्कार, मी Vijaya Waman. जरांगे पाटलांपुढे भुजबळ पॅटर्न चालेल. 2-4 सभांमध्येच बाजार गुंडाळला. नेते एक होईना अन झालेच तर बोलायचा ताळमेळ नसल्याचं पब्लिक जमेना. एकंदरीत काय ते जरांगेंच्या झंझावातापुढे सारच काही अवघड होऊन बसलंय. दुसरीकडे लाखोंच्या सभा होत असताना इकडे हजारही जमेना. बर, जरांगे पाटलांकडे दर दिवशी मंत्र्यांचा लवाजमा असताना तिकडे भुजबळांकडे स्वतः अजित पवार लक्ष देईना. म्हणूनच म्हटलं जातंय की जरांगे पाटलांपुढे भुजबळ पॅटर्न पुरता कोलमडलाय. त्यामुळेच तर जरांगे पाटील आता भुजबळांचं लवकर नावही घेईना. का आली अशी वेळ? जरांगे पाटलांपुढे का जोडावे लागतात हात? ओबीसींच्या नावानं सुरू असलेला बाजार गुंडाळावा लागला की समजून जावं की मराठ्यांपुढे आता भुजबळांना टेकावे लागणार आहेत हात. होय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं काय घडलंय. मराठा आरक्षणावरून जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्या वादाचे रोज नवनवे अध्याय लिहिले जातात. यात अनेकदा मर्यादा सोडूनही भाषेचा वापर झालाय. नुकतंच छगन भुजबळांनी एल्गारच्या सभेत मनोज जरांगे पाटलांवर टीका करताना आधीच माकड त्यात बेवडा प्यायला अशी भाषा वापरली होती. दारू पिऊन किडनी खराब झाल्याची अत्यंत खालच्या भाषेत टीकाही केली होती. एखादा मंत्री अशा प्रकारची खालच्या पातळीची भाषा कशी वापरू शकतो, म्हणून भुजबळांवर समाज माध्यमांमध्येही मोठ्या प्रमाणावर टीकेची झोळ उठली होती. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी या टीकेला अगदी संयमानं उत्तर दिलंय. आपली नार्को टेस्ट करा, त्यात जर मी दारू पित असल्याचं सिद्ध झालं तर मी समाधी घेईन, अन्यथा भुजबळांनी समाधी घ्यावी, असं थेट आव्हानच जरांगे पाटलांनी भुजबळांना दिलं. त्याआधीही छगन भुजबळ यांनी जरांगे पाटलांवरती खालच्या पातळीची टीका केली होती. एखाद्या मंत्र्याकडून अशा पद्धतीने कमरेखालची टीका होत असल्याचं पाहून साहजिकच आहे की एल्गार सभेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले जात होते. आधीच जालन्यात झालेल्या एल्गारच्या सभेत भुजबळ वगळता एकही ओबीसी लोकप्रतिनिधी उपस्थित नव्हता. खुद्द पंकजा मुंडेही या सभेला बगल देताना दिसल्या. तर दुसरीकडे या सभेच्या माध्यमातून छगन भुजबळ रोज नवनवीन वादग्रस्त विधाने करून अजित पवारांसह सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणत होते. त्यामुळे इतर नेते तर सोडा, स्वतः छगन भुजबळ यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार देखील आता भुजबळांच्या वक्तव्यांना महत्त्व देत नसल्याची वेळ त्यांच्यावरती आली होती. त्या जरांगे पाटलांच्या सभांपुढे भुजबळांच्या सभा अगदी तोकड्या पद्धतीने घेतल्या जात आहेत. अनेक ठिकाणी तर भुजबळांना गावबंदी सुद्धा करण्यात आली. खुद्द भुजबळांच्या येवला या मतदारसंघातही वेगळ्या काही वातावरण नाहीये. त्या ठिकाणीही त्यांना मोठ्या प्रमाणावरती विरोध होतोय. हे सगळं घडत असताना दुसरीकडे जरांगे पाटलांचं महत्त्व दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. मंत्री गिरीश महाजन, संदीपान भुमरे, उदय सामंतांसारखे नेते मंडळी दर दिवशी जरांगे पाटलांचे अक्षरशः पाय धरण्यासाठी अंतरवाली सराटीत जात आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांच्या भगव्या वादळापुढे छगन भुजबळांनीही अखेर गुडघे टेकले की काय अशी चर्चा आता जोरात सुरू झाली. राज्याचे मंत्री जरांगे पाटलांना वारंवार भेटीला जात असल्यानं छगन भुजबळांनी अगदी केविलवाण्या पद्धतीने मंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या घराशेजारी घर बांधावे अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे छगन भुजबळांना आता जरांगे पाटलांची ताकद काय हे पुरतं समजल्याचं बोललं जातं. दुसरीकडे छगन भुजबळ यांच्या महाराष्ट्र सदन घोटाळ्याचं भूत पुन्हा एकदा मानगुटीवर बसलं. या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या खटल्यातील 3 आरोपींनी केलेल्या माफीचा साक्षीदार होण्यासाठीच्या अर्जावर सुनावणी घेण्याचं कोर्टाकडून मान्य करण्यात आलं. मुख्य आरोपी छगन भुजबळ यांच्यासह इतरांनी या प्रकरणातून दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केले. जे आम्हाला या माफीचा साक्षीदार होण्याच्या अर्जावरती आमचा निर्णय घ्यावा ही तिघांची विनंती कोर्टाकडून मान्य करण्यात आली आहे. त्यामुळे सध्या भुजबळ आपल्या जुन्या घोटाळ्यात पुन्हा एकदा गुंतलं असल्याचं बोललं जातं. भुजबळ सध्या बाहेर असले तरी त्यांच्यावर अजूनही अटकेची टांगती तलवार कायम आहे. आणि नेमकं भुजबळांच्या याच दुखरी नसीवरती जरांगे पाटलांनी बोट ठेवून भुजबळांना सळो की पळो करून सोडलं. एल्गार सभांचा शिक्का चालत नसल्यानं भुजबळही आता आतून खचले असल्याचं दिसून येतंय आणि त्यांच्या बोलण्यातून आणि वागण्यातून सुद्धा हे दिसतंय. एल्गारचा हा फुगा त्यांनी कितीही फुगवला तरी त्यांची तुलना जरांगे पाटलांच्या झंझावाताशी होणार नाही हेही आता भुजबळांना पुरतं समजलंय. भुजबळ सहजासहजी सरेंडर तर करणार नाही, पण एवढं तर खरंय की मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळांची पुरती जिरवलेली आहे अशीच चर्चा आता सुरू झाली. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. आता भुजबळ जरी आविर्भावात म्हणत असतील, जरांगे म्हणतील तीच पूर्व दिशा, पण एकंदरीत जर बघितलं तर आता भुजबळांकडे दुसरा कुठला ऑप्शनही नाहीये. जरांगे म्हणतील त्याच दिशेला पूर्व दिशा म्हणण्याखेरीज दुसरा कुठलाही पर्याय जरांगेंनी आता भुजबळांना सोडला नाहीये. क्या बोलती है पब्लिक? कमेंटला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.